नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
पण निविदा निघून, टेंडर निघून, वर्क ऑर्डर होऊन काम सुरू झालेलं नाही. त्या कामाचा जे प्रशासकीय विलंब होतो त्याच्यासाठी बेमुदत उपोषणाची सुरुवात खासदार निलेश लंके साहेबांनी केलेली आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, बसून घ्या. सर्वांना झालेले आहे. 2018 सालापासून हे काम रखडलेलं आहे. 3 वेळा हे कामाची सुरुवात होता होता राहिली. अजून सुरुवात, नवीन तारखा, नवीन घोषणा असा असणारा हा आपला भारत देशातील हा एकमेव रोड आहे. आपल्या देशाचे भूषण नितीनजी गडकरी साहेब मंत्री महोदय यांनी सांगितलं की ह्या रोडचं मला लाज वाटते, ह्यो रोडच्या उद्घाटनाला पण मला बोलू नका, इतकी शोकांतिका त्यांनी आपल्या सर्व देशवासियांसमोर ठेवली. तो शिर्डी शनी शिंगणापूरचा रोड जगभरातून लोक तिथे येतात आणि हा रोड होऊ शकत नाही. याला जे जबाबदार असतील, जे नियोजन शून्य प्रशासनाचं काम असेल त्याचा निषेध म्हणून खासदार निलेश लंके साहेबांचं बेमुदत उपोषण सुरू आहे आणि आत्ताच ह्या उपोषणाची सुरुवात झालेली आहे. सर्व ग्रामस्थांना, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, सर्वांनी बसून घ्या. हे बेमुदत उपोषण आहे. जोपर्यंत ह्या महामार्गाच्या कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत आपल्या खासदार साहेबांचा या मागच्या उपोषणाचा सुद्धा
हो, हे मॅडम ते रस्ते गावाचे ते बोलताय. मंगळ साळवे, नांदगाव शिंगवे, नांदगाव शिंगवे.
आपल्या शिंगवे गावच्या ताई 2 मिनिटं साहेब आलेले आहे. थोडं ह्या ताई साळवे ताई हे आपले मनोगत व्यक्त करणार आहे.
पण दररोज नगर ते शिर्डी या ठिकाणी 2-4 2-4 अपघात होतच असतात. याला जबाबदार कोण आणि हे किती दिवस चालायचं? माझी स्वतःची भाची भावाची मुलगी BSc झालेली आणि MSc करत असणारी मुलगी राहुरी येथे हे काम चालू असताना रस्त्याच्या गडबडीमध्ये मागून तिला रिक्षावाल्यांनी ठोस दिली आणि जागेवरच ती मुलगी मिली, तरुण मुलगी 22 वर्षाची.
त्यानंतर शिंगवे येथे कायमच अपघात होतात. 2 अपघात आमच्या घराजवळ झाले. हे असं जर चालू असेल तर ह्या शासनाचा उपयोग काय? माणसं मारण्यासाठी हे शासन आहे का? ही जी गरज आहे, ही आपल्याला रस्त्याची गरज आहे, मूलभूत गरज आहे. आणि ह्या मूलभूत गरजेकडे जर हे शासन दुर्लक्ष करत असेल तर त्यासाठी आपल्या निलेशजी लंके साहेब लाडके नेते आपले उपोषणाला बसण्याची वेळ येते, अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. तर ह्या उपोषणानंतर तरी शासनाला जाग येईल आणि ह्या अपघाताची मालिका थांबेल अशी मी आशा व्यक्त करते आणि माझे 2 शब्द संपवते.
हा शिर्डी शनी शिंगणापूरकडे जाणारा हा रोड अनेक भाविक जगभरातून त्या ठिकाणी येतात आणि आल्या
2022 ला आकडेवारी ही अधिकृत आहे, पण ही कमी आकडेवारी माझ्या माहितीनुसार. ऍक्सिडेंट झाला, हॉस्पिटलमध्ये आणला आणि हॉस्पिटल मृत्यू झाला, याचा अर्थ रस्त्यावर त्याची काउंट नाही झालेला. तर त्या रस्त्यावर जाग्यावर मृत्यू झालेल्यांची संख्या तुम्हाला सांगतो. 2022 ला 68 लोक मेले, 2023 ला 108 लोक मेले, 2024 ला 120 आणि 2025 ला 92. म्हणजे टोटल मारा रे 68, 108, 120 आणि 92 किती झाले? 68, 108, 120 आणि 92, 388 लोक हे डायरेक्टली त्या रस्त्यावर जाग्या स्पॉटवरच मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या आहे. तिथं ऍक्सिडेंट झाला, हॉस्पिटलमध्ये आणलं, हॉस्पिटलवाल्यांनी कधी कधी नगरवाल्यांनी पुण्याला रेफर केलं, तिथं मृत्यू झाला, त्याची मृत्यूची काउंट तिथं झाला, नोंद तिथं झाली त्या हॉस्पिटलला, त्या महानगरपालिकेत झाली. पण इंजुरीवाले असे तर अनेक आहेत, आमच्या चंदू उजागरी समोर लाईव्ह उदाहरण आहे, अशा अनेक लोक आहेत. कमीत कमी माझ्या माहितीनुसार त्या रस्त्यावर हजारो लोक गेले असतील 2-4 वर्षात हे रस्त्याचे खड्डे खांदल्यामुळं ही परिस्थिती आहे. तर साहेब माझी विनंती आहे, तुमची जरी जबाबदारी असली तर तुम्ही काम चालू करायला ठेकेदाराला बोलवा, पूर्ण ताकदीने काम चालू करा, आम्ही लगेच उठतो. आणि आम्हाला तुम्ही त्याच्याकडून लेखी घ्या, नाही तर काय करायचे घ्या, तुम्ही मला बार चार्ट द्या, ह्या या स्टेजला इतक्या इतक्या दिवसात काम होईल. तुम्ही पावसाचं हा, पेपरच्या बातम्या अपघाताच्या ते सगळ्या बातम्या आहे. आता तुमचं जे म्हणणं आहे ना, काही इतक्या इतक्या दिवसात करतो आणि पावसामुळे झालं. पाऊस किती दिवस झाला साहेब? पाऊस एकच दिवस झालाय चांगला, 2 दिवस पाऊस झाला लय तर लय, 2 दिवस पाऊस झाला. आता आमच्या इकडं या भागात हे झालं, आपलं वाळकी त्या भागामध्ये ढगफुटी झाली, तर आम्ही दुसऱ्या दिवशी जाऊन रस्ते करून दिले तिथे यंत्रणा लावून. म्हणजे असं करू शकत नाही का? आता डेव्हलप यंत्रणा झालेली, पहिल्यासारखं नाही बघा ना. इथे एवढ्या बातम्या, एवढी लोक मेलेत, कुणी काय केलंय बघा ना, मुंडन केलंय, हे सगळं असे एवढ्या बातम्या आहेत आतापर्यंत. तर आमचं म्हणणं आहे तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा, कोण असेल मालक असू कुठं असू देऊ, पार बाहेर देशात का असाना, त्याला बोलून आणा, पूर्ण ताकदीने काम चालू करा. आम्हाला कामाचा प्रत्यक्ष आमचे लोक तिथे जाऊन तुमच्या बरोबर सुपरविजन करतील. आम्हाला विश्वास आला का आम्ही उठू. आणि तुम्हाला काम सोपं नाही, तुम्हाला चुना लावून जाणार आहे ते कुणाला बिहारचे कुणाला नाही, बरोबर आहे ना?
उत्तराखंड.
अहो हे असं त्या बाहेरच्या का
तो काय बोलला माहिती त्या दिवशी? तो त्या दिवशी काय बोलला?
काय
कोण लंके साहब, उसको उनके पास जाने का नहीं.
हा नाही नाही ते
तो मालक म्हणलेला आहे. तो नहीं, वो एमपी बीपी हमने पहचानते, पॉलिटिकल ये नहीं करने का. त्याला इथं बोलवा आधी.
हा काम चालू करा ना. बघा आता हे आमच्या नगर पाथर्डी रस्ता बाहेरच्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलं होतं, शेवट त्या देशमुखला वर्ग केला आम्ही.
नाही नाही, कोणतं असलं राम.
देशमुख आपला टेंभुर्णीचा का काय दादांच्या संबंधित होता, त्या बिचाऱ्यांनी लगेच काम करून दिलं. आणि इकडला अजून तसंच राहिला. हा रस्ता म्हणजे जीव घेणारा रस्ता झालेला आहे. हा सगळ्यांसाठी महत्वाचा विषय. या बिचारे 400 लोक जर अधिकृत आकडेवारी आहे, त्या 400 लोकांच्या आया बहिणी तिथं उद्ध्वस्त झाल्या, बिचारे कुटुंब उद्ध्वस्त झाले. यांना जर श्रद्धांजली जर मला खऱ्या अर्थाने व्हायची असेल ना तर ते काम चालू झालं पाहिजे. तर माझी विनंती आहे साहेब, आता आम्ही उठणार नाही. त्याला 4 दिवस लागू नाही, 8 दिवस लागू नाही, तर काय लागेल ते लागेल. काम चालू करा, आम्ही लगेच उठवतो. आणि तुम्हाला आमच्यामुळे काय थोडीफार तकलीफ होत असेल तर त्याबद्दल एवढ्याच लोकांसमोर सांगतो सॉरी, कारण तुम मागं लागून प्रोग्रेस केलेली. पण हा रस्ता आहे ना, हा सगळ्यांसाठी जीव घेणारा रस्ता आहे आणि तो रस्ता झाला पाहिजे, तो रस्ता काम चालू झालं पाहिजे. काम चालू करा, आम्ही लगेच उठवतो. आम्हाला काय त्याच्यात काय आता उपाशी तापाशी राहायचं सोपं आहे का?
मला तर गोळ्या चालू आहे तरी मी उठणार नाही.
लंके साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
लंके साहेब तुम आगे बढ़ो.
याचा ऍक्सिडेंट त्याच रोडवर झालाय.
आज या
जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत मी बी गोळ्या घेणार नाही. जाऊ दे, हो द्या, ठणकू द्या, काय तर ठणकायचं ते त्याची जबाबदारी तुमची आता. नाही, 12-15 गोळ्या आहेत साहेब, 15 गोळ्या खावा लागतात.
ठिकाणी माननीय खासदार निलेश लंके साहेब यांनी बेमुदत उपोषण या ठिकाणी सुरुवात केली आहे. सुरू करण्याचं कारण म्हणजे.